नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 15 मे 2025. महाराष्ट्रात हळदीला सध्या काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1875 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,100 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 190 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 5845 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे 119 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,790 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,210 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,495 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 351 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,700 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 6600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,062 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,375 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.